हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी vitthal mauli dnyaneshwar जगद्गुरु tukaram शांती ब्रह्म एकनाथ सद्गुरु जोग महाराज की जय. का अनन्य गती कमळा लागी सूर्य ये वेळोवेळा की सुखिया होई जे डोळा त्रिभुवनीचा. तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. भगवंताच्या कृपेने सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबारायांच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या या पवित्र अशा प्रांगणामध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित माऊली स्वरूप असणारे भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांच्या चरणी वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनांचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा गीतेचा उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे. 18व्या अध्यायाच्या उपसंहारामध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचं महात्म्य सांगितलं आणि श्रीमद भगवद्गीता भगवान परमात्म्याने सांगितली, अर्जुन महाराजांचं निमित्त करून सांगितले. अर्जुना तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. गीतेचा जो विषय आहे तोही चांगला आहे, गीतेचा जो वक्ता आहे तोही श्रेष्ठ आहे आणि गीतेचा जो अधिकारी आहे, श्रोता आहे तोही श्रेष्ठ आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने ही गीता सांगितली, परंतु अर्जुनांचं निमित्त करून सांगितले. तेव्हा अर्जुनही भगवान परमात्म्याशी तेवढे अनन्य होते. गीता कोणाला सांगावी त्याचं शास्त्र भगवंतांनीच ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातून सांगून ठेवलंय. जो सुमनु आणि शुद्धमती अनिंदकू अनन्यगती गोप्यही तयाप्रती चावळीजे सुखे. जो सुमन आहे, शुद्धमती आहे, आणि अनिंदको, कोणाची निंदा करत नाही आणि अनन्य गती आहे. मग अशा मनुष्याला त्या ठिकाणी गुप्त असलेलं, गुह्य असलेलं सुद्धा सांगायला हरकत नाही. वास्तविक पाहता भगवान परमात्म्याने हे जे सांगितलं गीतेतलं, हे गुह्य ज्ञान आहे. इदम तुते गुह्यतमम प्रवक्ष्याम्यन सूयवे म्हटलंय. अतिगुह्य ज्ञान आहे, गुह्य ज्ञान आहे. पण असं ज्ञानसुद्धा भगवान